जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, लाडक्या बहिणींना मोफत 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 पिठाची गिरणी, मोफत शिलाई मशीन आणि तसेच मोफत सूर्यचूल. आता बरेच जण म्हणतील आम्हाला काय काय मोफत दिलं जातं ते सगळं आम्हाला माहिती आहे, तुम्ही फक्त अर्ज कसा करायचा ते सांगा. कारण हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कोणत्याही लाडक्या बहिणींना पहिली प्रश्न असेल तो म्हणजे अर्ज कसा करायचा. तर मित्रांनो, अजिबात वेळ न लावता हे सर्व मोफत कसं मिळणार, त्याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील असतील किंवा शहरी भागातील असतील, महिलांचे सशक्तीकरण करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्या बहिणींना खर्चासाठी त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी असलेली पैशाची निकट ही कमीत कमी पंधराशे रुपये प्रतिमहाच्या स्वरूपामध्ये तरी कामी यावी म्हणून हा पंधराशे रुपये प्रतिमहाचा एक लाभ देण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. आता याच्यामध्ये वाढ केली जाणार म्हणून सांगण्यात येत आहे वगैरे सगळी प्रक्रिया सुरू आहे. परंतु हे सर्व होत असताना शासनाच्या माध्यमातून काही दिलं जातंय. याचबरोबर आपण काय पाहिलं की शासनाच्या माध्यमातून मोफत गॅस म्हणजे ज्या काही लाडक्या बहिणी याच्या अंतर्गत ज्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आहेत अशा महिला लाभार्थ्यांना याच्या अंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडर द्यायला सुरुवात झाली आहे. आणि याच्यामुळे जे काही मोफत लाडक्या बहिणींना मोफत जे काही व्यसन लागलं आहे, आता आपण जर पाहिलं तर कुठेही लाडक्या बहिणींना अमुक अमुक वस्तू मोफत म्हणलं तर लाभार्थी ताबडतोब त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत, ज्या गुन्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना मोफत पिठाची गिरणी अशा प्रकारची योजना सांगून त्या लाडक्या बहिणींच्या जे काही पती असतील त्यांना कॉल करून किंवा त्यांचे जे काही नंबर या योजनेमध्ये रजिस्टर करण्यात आलेले आहेत त्या नंबरवरती कॉल करून आपली लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याला मोफत दिली जाणारी पिठाची गिरणी आलेली आहे आणि ती पिठाची गिरणी घेऊन जावी किंवा ती घेण्यासाठी आपला ॲड्रेस सांगावा, अशा प्रकारचे कॉल करून त्यांना जो काही हा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल किंवा जी एस टी असेल अशा नावावरती बाराशे पंधराशे रुपये दोन हजार रुपयांची रक्कम मागितली गेली आणि या सजग असलेल्या दक्ष असलेल्या नागरिकांनी ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली.
मित्रांनो, याचबरोबर आपण पाहिलं होतं की जे काही नूतन सोलर आहेत, जे काही नूतन सोलर इंडोर गॅस शेगडी जे काही आहेत ही सुद्धा I O C एलच्या माध्यमातून दिली जाते. आता त्याची किंमत खूप जास्त आहे, परंतु लाडक्या बहिणींना मोफत, लाडक्या बहिणींना मोफत आता काही ठिकाणी सांगितलं जातंय. लाडक्या बहिणींना शिलाई मशीन दिली जाते. या योजनेच्या ज्या काही आहेत त्या फक्त आणि फक्त लाभार्थ्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी असतात. आपण पूर्वी पाहिलं होतं की जी काही शेतकऱ्यांना दिले जाणारे सोलर आहेत, प्रधानमंत्री कुसुम सोलर योजना, याच्यामध्ये लाभार्थ्यांना मोफत नव्वद टक्के अनुदानावरती आम्ही देणार वगैरे वगैरे भरपूर लूट केली जात होती. सध्या प्रत्यक्षात चोरी करणं अवघड झाल्यामुळे हे जे काही ऑनलाईन चोरी किंवा हे जे काही डिजिटल चोर आहेत, हे डिजिटल चोर याच्या माध्यमातून जागृत झालेले आहेत आणि अशा प्रकारच्या मोफत योजनांचं आमिष दाखवून अर्ज भरून घेतले जातात. अर्ज भरायचे प्रति अर्ज पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये जरी घेतले तरीही त्यांचा फायदाच आहे. एखाद्यानं अर्ज भरून त्यांच्या अंतर्गत मंजूर झाला जी एस टीची रक्कम म्हणून किंवा इतर काही रक्कम म्हणून पाचशे रुपये घेतले तरीही त्यांचा फायदाच आहे. याच्यामुळे या मोफतच्या नादी लागत असताना खरंच काही असं आहे का, किंवा आपल्याला जे काही मिळतंय ते अतिशय चांगलं आहे, याच्यापेक्षा आपण अधिकची हाव करावी का, या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. याच्यामुळे मोफत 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 जिथं दिलं जातं त्या मोफतचा लाभ घेत असताना पन्नास वेळेस विचार करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आपण पाहिलेलं आहे की सोलर मोफत, सोलर फवारा किंवा याच्यापूर्वी आपण पाहिलं होतं की कुठेतरी मोफत बॅटरी ऑपरेटर, मोफत बियाणे, मोफत कपाशा अशा बऱ्याच साऱ्या बाबी येतात ज्या मोफत मोफतच टायटल लावलेले असतात. या मोफतचं टायटल आपण ज्या वेळेस पाहतो त्यावेळेसच आपल्या त्याच्या बाबतीत नक्की विचार करणं, त्याच्या बाबतीत नक्की जाणून घेणं गरजेचं आहे. कारण आपले आपण दिले जाणारे दहा ते पंधरा रुपये सुद्धा त्यांच्याकडे लाखो कोट्यावधींमध्ये येणारा इन्कम आहे असू शकतो. म्हणून अशा जे काही चोर किंवा असे जे काही बदमाश लोक आहेत ते तुम्हाला कुठेतरी लुटण्याचा प्रयत्न करतात आणि त्या लुटीमध्ये जाऊ नका. आणि असे अर्ज कसे भरायचे याची विचारणा सुद्धा शक्यता कुठे करू नका. कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की असा जर व्हिडिओ पोस्ट केला तर सर्वात प्रथम प्रश्न असतो तो अर्ज कसा करायचा. तुम्ही फक्त सांगा अर्ज कसा करायचा, आम्हाला सगळं माहीत आहे, आमच्याकडे सर्व अर्ज सुरू झालेले आहे. अशा प्रकारचे कुठलेही अर्ज भरू नका. घेत असताना त्याचे संबंधित डिपार्टमेंटकडून त्याची त्याच्याबद्दलची माहिती आहे का, त्याच्याबद्दलचं काही अवेअरनेस सुरू आहे का, त्याच्याबद्दलचं काही असे प्रसिद्धीपत्रक दिले आहेत का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत चला आणि स्वतःची समाजाची लूट होण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून ते देखील अशा फसवणुकीला बळी पडणार नाहीत. आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.